हाय हॅलो नमस्ते फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत बिर्याणी, चिकन बिर्याणी. त्यासाठी अर्धा किलो चिकन, अर्धा किलो तांदूळ दोन्ही समप्रमाणात घेतले आहे. कांदा तळण्यासाठी उभा कट करून घेतला. तांदूळ भिजत ठेवून अर्धा तास पाण्यात ठेवले. नंतर पाणी उकळण्यासाठी ठेवले. चिकनला मॅरिनेट करण्यासाठी सर्व प्रकारचे मसाले, मटण मसाला, लाल तिखट, बिर्याणी मसाला, दही, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, पुदिना हे सर्व मिश्रण लावून घेतले.
स्टार्ट.
पाणी उकळल्यानंतर त्यात थोडा खडे मसाले घातले. लक्षात नव्हते म्हणून परत चिकनमध्ये हळद घातली. कांदा तळून झाला होता. नंतर बिर्याणी पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात भिजलेला तांदूळ घातला. नंतर कांदा परतायला ठेवला होता, त्यात चिकन घालून ते पण परतून घेतले चांगले. त्यासाठी टेस्टसाठी परत साजूक तूप घातले. नंतर ते थोडेसे पाणी घालून वाफलून घेतले. चिकन शिजल्यावरती वाफलेला तांदूळ चिकनवरती घालून त्याच्या लेयर दिल्या. खूप दिवसांनी चिकन बिर्याणी बनवली होती. नंतर त्याच्यावरती कांदा घालून कोथिंबीर, पुदिना असे सर्व जिन्नस घातले.
थांबू का तिथं? थांबू, सगळंच थांबू नाही, थांब. राहू दे.
नंतर त्याच्यावरती साजूक तुपाची धार घातली व कणकेने पूर्ण पातेले स्टफ केले. पंधरा मिनिट गॅसवर मंद आचेवरती ठेवून बिर्याणी झाली तयार.
हा, कर बंद आता.
कशी झाली आहे बिर्याणी? टेस्टसाठी तर एकदम छान होती. दिसण्याचं काय माहिती कशी झाली होती. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.